नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत. या सर्व लाडक्या बहिणींचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. काही लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की 13व्या हप्त्याचे वितरण सुरू झाले का? झाले असेल तर किती किती रुपये आमच्या खात्यात जमा होणार? ह्याविषयी सर्व अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील लाखो महिलांसाठी एक अत्यंत आनंददायी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै 2025चा 13वा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही योजना राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या दिशेने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळत आहे आणि त्यांच्या कुटुंबातील भूमिका अधिक मजबूत होत आहे. सध्या अनेक लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत आणि त्यांच्यासाठी आता दुहेरी आनंदाची बातमी आहे. हप्त्याची नवीन तारीख आणि अपेक्षित वितरण. सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनाचा 13वा हप्ता 24 जुलै 2025 पासून महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. ह्या प्रक्रियेसाठी थेट बँक हस्तांतरण DBT पद्धतीचा वापर केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अलीकडेच जाहीर केले की सुमारे 3600 कोटी रुपयांची रक्कम या योजनेसाठी राखून ठेवण्यात आली आहे. जर काही तांत्रिक अडचणी आल्या तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही रक्कम सर्व पात्र महिलांना मिळेल. सरकारने ह्यावेळी वेळेवर वितरणाचे पूर्ण आश्वासन दिले आहे. योजनेचे मुख्य फायदे आणि वैशिष्ट्ये. लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये मिळतात. ह्या योजनेचा लाभ 21 ते 65 वयोगटातील महाराष्ट्रातील कायमस्वरूपी रहिवासी महिलांना मिळतो. यासाठी महिला गरीब असावी आणि तिच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन नसावे. ह्या योजनेचा मुख्य उद्देश महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढवणे आणि त्यांच्या कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढवणे आहे. भविष्यात ह्या योजनेची रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवण्याची शक्यता सरकारने व्यक्त केली आहे. आतापर्यंत 12 हप्त्यामधून महिलांना एकूण 18,000 रुपये मिळाले आहे. मागील हप्त्याचा थकबाकी आणि एकत्रित पेमेंट. अनेक महिलांच्या तक्रारी आहेत की त्यांना मे किंवा जून महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही. अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना जुलैच्या हप्त्यासोबतच मागील थकबाकी रक्कम एकत्र मिळू शकते. उदाहरणार्थ, जर दोन हप्ते थकले असतील तर एकत्र 4500 रुपये एकाच वेळी जमा होऊ शकतात.
काही वेळा तांत्रिक समस्या किंवा सणासुदीमुळे हप्त्यात विलंब होतो, परंतु सरकारने ह्यावेळी वेळेवर वितरणाचे कठोर निर्देश दिले आहेत. ज्या महिलांना 3000 रुपयाचा मेसेज येईल, त्यांना समजावे की त्यांचा मागील हप्ता देखील ह्यामध्ये समाविष्ट आहे. सर्वांना संधी आणि नवीन संधी आणि संबंधित योजना. लाडकी बहीण योजनेच्या यशामुळे सरकारने लाडकी बहीण घरकुल योजना सुरू केली आहे. या नवीन योजनेअंतर्गत 13 लाख पात्र महिलांना घरकुल प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना प्राधान्य दिले जाईल. 2025 मध्ये सुरू होणाऱ्या या योजनेमुळे महिलांना निवासस्थानाची सुरक्षा मिळेल. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी महिलांना 50,000 रुपयाचे वैयक्तिक कर्ज देण्याची घोषणा केली आहे. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा विस्तार करायचा आहे, त्या या कर्जासाठी बँकेत अर्ज करू शकतात. लाभार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी? लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी काही गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमचे नाव अधिकृत लाभार्थी यादीत आहे का याची खात्री करा. ही यादी तुमच्या गाव, वॉर्ड किंवा शहराच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण डीबीटी प्रणालीद्वारे रक्कम हस्तांतरित केली जाते. जर हप्ता वेळेवर मिळत नसेल तर स्थानिक कार्यालयात संपर्क साधा आणि तक्रार नोंदवा. भविष्यातील सर्व अपडेटसाठी सरकारच्या अधिकृत संकेतस्थळाचे नियमित अवलोकन करत राहा. सामाजिक प्रभाव आणि महत्त्व. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येत आहे. या योजनेमुळे महिलांमध्ये आर्थिक आत्मविश्वास वाढला आहे आणि त्यांच्या कुटुंबातील स्थिती मजबूत झाली आहे. अनेक महिला या पैशाचा वापर मुलांच्या शिक्षणासाठी, कुटुंबाच्या आरोग्यासाठी आणि छोट्या व्यवसायासाठी करत आहेत. ह्या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा दिसून येत आहे. तसेच ह्या योजनेमुळे महिलांमधील बचतीची प्रवृत्ती वाढली आहे. त्यांनी आर्थिक नियोजन करायला सुरुवात केली आहे. लाडकी बहीण योजना ही केवळ एक आर्थिक मदत योजना नसून महिला सक्षमीकरणाचे एक सशक्त माध्यम आहे. जुलै 2025चा 13वा हप्ता लवकरच येत आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांनी आपल्या बँक खात्याची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. ह्या योजनेमुळे महाराष्ट्रातील लाखो महिलांचे भविष्य उज्ज्वल होत आहे आणि त्यांना आर्थिक स्वावलंबनाचा रस्ता मिळत आहे. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनेलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.